राज्यातील महायुती सरकारने महानिर्णय घेत राज्यातील गेल्या दोन वर्षात पस्तीस हजार रिक्त पदांवर पोलिसांची भरती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आता पुन्हा उर्वरित पोलीस भरती प्रक्रिया माहे डिसेंबर मध्ये प्रारंभ केल्या जाणार आहे. सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील रिक्त पदांची भरती करण्यास शासनाने मंजुरी दिल्यानंतर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात ही पोलीस प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असून एकूण अकरा हजार नऊशे छप्पन पदांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त पदांपैकी अकरा हजार नऊशे छप्पन पदांची ही प्रक्रिया पूर्ण झाली असून माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत मूलभूत प्रशिक्षणानंतर हे उमेदवार आपल्या कर्तव्यावर हजर होणार आहे. अकरा हजार नऊशे छप्पन पदांवर निवड झालेल्या उमेदवारांमध्ये खुल्या प्रवर्गातील दोन हजार आठशे नव्वद तर आर्थिक दुर्बल घटकातील अकराशे बत्तीस, ओबीसी प्रवर्गातील पंचवीसशे बेचाळीस, भ ज भ ज ब आणि अशा विविध जाती प्रवर्गातील उमेदवारांचा या भरती प्रक्रियेत समावेश करण्यात आला आहे. राज्यातील शिपाई तसेच चालक शिपाई, बँड्समन, सहस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई असे एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांकरता ही भरतीची प्रक्रिया करण्यात आली होती. त्यातील अकरा हजार नऊशे छप्पन पोलिसांची पदभरतीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लवकरच माहे डिसेंबर मध्ये उर्वरित पदांकरता पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण केल्या जाणार असल्याची माहिती गृह विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात ही पोलीस भरती प्रक्रिया अत्यंत पारदर्शक केल्या जात असून अनेक पात्र उमेदवारांची यात निवड झाली आहे. ADHYAYAN SAMACHAR live, Amravati.